पूर्ण राज्याला हादरवून टाकणारी घटना उरण शहरात घडली होती. वीस वर्षीय यशस्वी शिंदे नावाच्या तरुणीची हत्या करून अतिशय छिन्नविच्छिन्न अवस्थेत तिचा मृतदेह विटंबना करून टाकून दिल्याचं आढळून आले होते. या प्रकरणी आरोपीचा शोध सुरू होता आणि अखेर आज हा आरोपी पोलिसांच्या हाती लागले. उरण शहरात राहणारी यशस्वी शिंदे हा वीस वर्षीय तरुणी दोन दिवसांपूर्वी बेपत्ता झाली होती. तिचा शोध सुरू असताना यशस्वीचा मृतदेह काल कोट नाका पेट्रोल पंपाजवळ आढळून आला. यशस्वीच्या चेहऱ्याचा अक्षरशः चेंदामेंदा करण्यात आला होता. प्रायव्हेट बॉडी पार्टवर जखमा आढळल्या. त्यामुळे हे प्रकरण समोर येताच नवी मुंबईत संतप्त वातावरण झाले होते. नागरिकांच्या मोठ्या आक्रोशाला सामोरं जावं लागलं. त्यामुळे युद्धपातळीवर पोलीस आरोपीचा शोध घेत होते. त्यानंतर आता हा आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यशस्वी तिच्या कुटुंबियांसह उरण येथे राहत असून ती बेलापूरमधील एका कॉल सेंटरमध्ये काम करत होती. पंचवीस जुलैला सकाळी कामावर निघाल्यापासून यशस्वी बेपत्ता होती. तिचा फोन लागत नसल्यामुळे कुटुंबियांनी तिचा शोध घेतला. ती कुठेच आढळून आली नाही, म्हणून अखेर त्यांनी पोलिसात धाव घेतली. यशस्वी बेपत्ता असल्याची तक्रार नोंद करण्यात आली. दोन दिवस पोलीस यशस्वीचा शोध घेत होते. त्यावेळी तिचे कॉल रेकॉर्डिंग चेक केलं असता ती दाऊद शेख नावाच्या एका मुलाबरोबर सातत्यानं फोनवर बोलत असल्याचं आढळून आले. जेव्हापासून यशस्वी बेपत्ता होती तेव्हापासून दाऊदचा फोन देखील बंद असल्याने ते दोघे एकत्र असतील अशी शक्यता पोलिसांना होती. मात्र तपासादरम्यान यशस्वीचा विटंबना केलेला मृतदेह पोलिसांच्या हाती लागला आणि तत्काळ पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत आरोपीचा शोध सुरू केला. यशस्वीच्या वडिलांनी देखील दाऊद शेखवर संशय व्यक्त करत एकतर्फी प्रेमातून आपल्या मुलीची हत्या झाल्याचा आरोप केला. संशयित आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांची सात पथकं तयार करण्यात आली होती आणि अखेर ही संशयित महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर आढळून आला असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.